हॅलो.
हां, कोण?
हा नमस्कार सर, नागिले बोलतो अकोल्याहून.
कोण?
नागिले नागिले.
हां, बोला की.
हा सर, ते जे म्हणजे 20 तारखेला जे मॅटर हेअरिंग झालं ना
हां, कुठलं?
नागपूर हायकोर्टाला,
हां हां, बरं.
त्याचा याचिकाकर्ता आहे मी. टाकलेली मॅटर आहे ते.
बरं बरं बरं, हां.
आता त्याच्यातनी ते हेअरिंग वगैरे झालं, आता ते तुम्हाला सगळ्या विषय माहीतच आहे.
ना हां.
त्याच्यावर आपण एक ऑडिओ पण बनवली.
हां.
आता कसं ज्या गोष्टी आपण टाकल्या ते टाकल्या, हरकत नाही. पण आता मला असा विषय पडला की आता मी काय करू त्याच्यातनी. आता मला सहकार्य करणं अपेक्षित आहे, कारण की ते साहेब म्हणतात की मी केस चालवत नाही आता.
कोण चालत नाही?
सोनवणे साहेब.
का?
ते कसं ते आपल्या काही ते तुमच्या दोन तज्ज्ञ लोकांचं काही असेल कदाचित, मला त्याची काही माहिती नाही, खात्री नाही.
नाही, पण टाकलं कशामुळे मग चालत नसेल तर?
नाही, आता आम्ही त्यांना अपॉइंट केलं. आता त्यांचं मत आहे की बा तुम्ही जे भाष्य केलं की बा समाजाचं हित साधलं जाणार नाही, नुकसान होईल कोर्टात जर चुकीचा निर्णय आला, यांच्याकडे पुरावे नाही आहे किंवा मांडणी नाही आहे, तर त्यांचं मत आलं की बाबा तुम्ही आता तुम्ही बघा तुमच्या लेवलवर काय करायचं ते.
हां. हां हां.
आता आम्ही काय करावं, याचिका करून आम्ही चूक केली का मग?
हां हां हां.
आता आम्हाला तर अडचण आली ना सर. आता वेळेवर आम्ही कुठे अपॉइंट करायला वकील, कोणाकडे पुरावे मागायचे, काय करायचं तुम्ही सांगा.
नाही नाही, तसं तसं चुकीचं आहे ते. काय आहे, त्यांनी ते चालवायला पाहिजे, केस चालवायला पाहिजे त्यांनी.
हा हा.
तसं अर्धवट सोडून चालणार नाही ना. असं एकदा तुम्ही त्याच्यात पडला म्हटल्यानंतर ठीक आहे. तुम्ही खरं म्हणजे समाजाला विचारून पडायला पाहिजे होतं. कारण का माहिती आहे का, ते जसं माधुरी पाटलाचं प्रकरण झाला
हा.
तसं सुद्धा होऊ शकते जर समजा हे आपल्या विरोधात गेलं तर.
पण सर ते आमचे इंडिव्हिज्युअल कॅपॅसिटीचं प्रकरण आहे.
काय?
आम्ही ते 23 पासून आमच्या म्हणजे कास्ट मिळवलं, कास्ट नंतर व्हॅलिडिटीसाठी व्हेरीफायसाठी टाकलं, नंतर ती मुलगी नर्सिंगला होती,
हां हां हां.
व्हॅलिडिटी दिली नाही, आम्ही हायकोर्टात गेलो 226च्या अंडरटेकर.
नाही, चांगले की एकदम चांगलं आहे. फक्त काय होतं, हे जर केस माधुरी पाटलाचं पण इंडिव्हिज्युअलच होतं ते, परंतु ते सगळ्यांना लागू झाला.
हा हा. मग आता बरेचसे चांगले निर्णय हे स्टेट गव्हर्नमेंट आपल्याला लागू करत नाही.
है ना?
अनेक असे निर्णय आपल्या फेवरचे आहेत, गणपत कबाडे असेल, पण तसे काही धोरणं शासन राबवताना दिसत नाही.
हां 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 हां.
पण आपल्या अगेन्स्टमध्ये एखादा विषय निघाला, जसं जगदीश बहिराचा होता, तर तो सगळ्या शासनानं आपल्याला समाज बांधवांना आणि कर्मचाऱ्याला लागू केला.
हं.
मग ही शासनाची थोडी दुटप्पी भूमिका आहे, त्याच्यामध्ये आपण एवढे मोठे नाही की बा शासनाला काही इंडिकेट करू किंवा डायरेक्शन देऊ.
बरोबर.
आता आमच्यावर अन्याय झाला तर आम्ही थेट हायकोर्टापर्यंत पोहोचलो.
बरोबर. नाही, चांगलं का चांगलं झालं.
एक सामान्य
ह्याच्यातनं यश जर मिळालं ना, सगळ्या समाजाचं कल्याण होणार आहे.
हा.
फक्त व्यवस्थित पण ते हँडल करा.
पण आता सर माझी अडचणच झाली ना. आता तुम्ही ऑडिओ टाकला, त्यांनी ते मनावर घेतला आणि मग आता मी पण ऐकला तो ऑडिओ की बा आता याचिका करताना थांबायचं का, तो कोण त्याला सहकार्य करायचं, पुरावे कोण द्यायचे, आता मी कसं करू?
हां. हां. नाही नाही त्यांनी नाही नाही त्यांनी जे टाकलं होतं ना, त्यांचे तुम्ही ऑडिओ बघितलं का?
हा.
ते बाबा ऑडिओ म्हणा, मेसेज म्हणा, म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की बाबा कोळी हे ST मध्ये नाहीच आहे.
हा.
कारण का मागणी केलेली नाही, कोणी आमदार खासदारांनी मागणीच केलेली नाही, त्यामुळे ती ST मध्ये असू शकत नाही.
हा. हम्म.
त्याच्यानंतर मूळ जी हे होते प्रस्ताव लोकसभेमध्ये, तर त्याच्यामध्ये कोळी ढोर आहे, त्यामुळं लिस्टमध्ये कोळी कॉमा ढोर हे चुकून आलेलं आहे.
हो. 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 हम्म.
त्यामुळे ह्याच्यावरती वेळ वाया घालवू नका, पैसा वाया घालवू नका, हे सगळं जे आहे ते हे चुकीचं आहे, असं त्यांची मेसेज होते.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे लोकांना वाटतं की बाबा त्यांना त्याच्याबद्दल नॉलेज नसावा. मग नॉलेज जर नसेल तर मग त्यांनी टाकलं का?
हम्म.
टाकलं असेल तर बाकीच्यांना विचारून टाकायचं काय, असं हे सगळं प्रतिक्रिया आहेत.
नाही ते कसं झालं सर, आता ते मतभिन्नता झाली आपल्या दोन तज्ञ मंडळीमधली.
नाही नाही, मताभिन्नताचा संबंध नाही हो. त्यांनीच लिहिलेलं आहे हे वायफळ आहे, वेळ घालवू नका, पैसे.
हो, लिहिलं ना, मान्य करतो ना सर मी, मला त्याबद्दल काही दुमत नाही, मी ते मानत नाही अशातला पार्ट नाही आहे.
मग हां.
पण आता त्याचे थेट परिणाम माझ्या याचिकेवर झाले, तर मला तुम्ही सहकार्य करावं अशी आता माझी अपेक्षा आहे.
हां. नाही नाही नाही, तुमच्या परिणामाचं काय समज, मी उद्या तुम्हाला दुसरं काय तर म्हणतो, काय परिणाम होणार तुमचे? मी आता तुमचं कौतुक करतो, खूप खूप चांगलं काम केलं तुम्ही, समाजाला याच्यापासून प्रचंड फायदा होणार आहे. मग झालं, कौतुक केले की तुम्ही टाकणार?
मग आता सर तसंच झालं ना ते.
हां,
आता त्या दिवशी तुम्ही डायरेक्टली म्हटलं की बुवा या याचिकेमुळे समाजाचं नुकसान होईल.
नुकसान होणार की, जर चुकीचं लागलं तर नुकसान तर होणारच.